जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RK. Creation 77 वरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजच्या व्हिडिओ मुलांसाठी बनवले तरी व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या RK. Creation 77 YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तसेच मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बीटचा व्हिडिओ मिळेल, तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो आपल्याला आपलं कॅपकट ओपन करायचं आहे. त्यानंतर कॅपकटवरती क्लिक करायचं, त्यानंतर प्लसवरती क्लिक करून न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला बीटचा व्हिडिओ मिळतो, बीटचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. तर हा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला पहिले याचा ऑडिओ म्यूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बीट दिले आहे. बीट दिल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला 1 2 असे 56 बीट दिले आहे. त्यानंतर त्या प्रोजेक्टवर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि अशा प्रकारे बीट पाडायचा. त्यानंतर 4 नंबरची पाडायची, 5 बीट पडली आहे 5 नंबरची. त्यानंतर 6 नंबरला यायचं मित्रांनो, स्प्लिटवरती क्लिक करायचं आणि बीट पाडून घ्यायचे आहे. त्यानंतर 7 नंबर 8वर येत आहे मित्रांनो, 7 8 इथे दोन्हीच्या जॉईंटवरती यायचं आहे आणि स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर यायचं 10 नंबरवरती आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर 11 नंबर 11चे पडले आहे. त्यानंतर समोर यायचं थोडं आणि समोर आल्यानंतर 12 नंबरची बीट पाडून घ्यायची आहे मित्रांनो. तर सिम्पली त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून आपले सर्व बीट पाडून घ्यायचे आहे. सोप्या साध्या भाषेत मित्रांनो आपल्याला त्याला व्हिडिओला कट पाडायचे आहेत.
त्यानंतर मित्रांनो 17 ते 18 या दोन्हीच्या पॉईंटवरती येत आहे आणि बीट पाडायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला सर्व बीट पाडून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आपल्या सर्व बीट व्यवस्थित पाडून घ्यायचे आहे, पाडून घ्या. त्यानंतर 22 नंबरवरती यायचं मित्रांनो, सॉरी 22 आणि 23 या दोनच्या जॉईंटवरती यायचं आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून बीट पाडून घ्यायचे आहे. त्यानंतर 25 नंबरची बीट पाडायची. त्यानंतर 27, 28 अशा प्रकारे 2 बीट पाडायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर 30 आणि 31च्या मध्ये यायचं आहे आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून बीट पाडून घ्यायचे आहे सर्व आपल्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला त्याची थोडे पार्ट पाडत जायचे आहे. तर आपल्याला सर्व ऑल 56 बीट मारायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो 40 41 वरती यायचं आहे. जिथे मित्रांनो आपल्या एवढासा अंक बदलतो तिथपर्यंत यायचं बीटवरती आणि स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून तिथून कट करायचा व्हिडिओ. त्यानंतर मित्रांनो 44 45 इथे यायचं. सिम्पल मित्रांनो आपल्या व्हिडिओची जिथे नंबरिंग बदलत आहे तिथे यायचं. तिथे आल्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कट करून घ्यायचा व्हिडिओ. तर सिम्पली मित्रांनो या प्रकारे आपल्याला आपले जे काही बीट राहिले असतील त्या सर्व स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून ऑल बीट कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर 50 नंबरची बीट पाडायची आहे मित्रांनो, सॉरी मित्रांनो 50ची नाही, 49ची असेल कदाचित. 49 नंबरची बीट पाडल्यानंतर मित्रांनो 50 नंबरची पाडून घ्यायची आहे. त्यानंतर थोडं समोर यायचं मित्रांनो 51 नंबरची सुद्धा काढून घ्यायची आहे बीट.
51 52 नंबरची 52 नंबरची करून घ्या मित्रांनो. इथे नंबर चेंज व्हायचं तर आपल्याला 52वरती स्प्लिट करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला बीट पाडून घ्यायचे आहेत. त्यानंतर 52 53 मित्रांनो सिम्पल आहे मित्रांनो, 1पासून स्टार्ट करायचं 56 नंबरच्या बीटपर्यंत ऑल बीट पाडायचे आहेत. तर मित्रांनो 55वरती पडायची. 55वरती पडल्यानंतर मित्रांनो आपले बीट सर्व पडलेले आहेत. तर मित्रांनो बीट मारणं झाले. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला येतं. स्टार्टिंगला आल्यानंतर मित्रांनो थोडे दोन बोटाच्या मध्ये धरतं आणि थोडीशी हे वाढून घ्यायची स्पीड लेंथ. त्यानंतर पहिल्या पार्टवरती क्लिक करायचं, थोडं समोर यायचं आणि आपल्याला रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथे रिप्लेस ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपले जे कोणी मॉडेलचे फोटो असतील ते फोटो घ्यायचे आहेत. तुम्ही स्वतःचे फोटो यूज करू शकता, मी माझ्या भावाचे फोटो यूज करत आहे. त्यानंतर मित्रांनो याला आपल्या बरोबर 9.16च्या रेशोमध्ये याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट फोटो बीटवरती क्लिक करायचं, थोडं समोर यायचं, रिप्लेसवरती जायचं, फोटोमध्ये असं मित्रांनो नेक्स्ट फोटो घ्यायचा आहे. नेक्स्ट फोटोसुद्धा आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा फोटो ॲड झाल्यानंतर 3 नंबरच्या बीटवरती यायचं, पुढे स्क्रॉल करायचं, रिप्लेसवरती जायचं, रिप्लेसवरती आल्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं. त्यानंतर नेक्स्ट फोटो घ्यायचा, नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं. याला आपल्याला बरोबर सेंटरला ॲड करून घ्यायचं मित्रांनो. सेंटरला ॲड झाल्यानंतर 4 नंबरच्या फोटोला सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. रिप्लेस ऑप्शनवरती जाऊन त्यानंतर 5 नंबरच्या बीटवरती यायचं, रिप्लेसमध्ये जाऊन नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं. त्यानंतर यालासुद्धा आपल्याला फिल कंपोजिशन एरियामध्ये क्लिक करून घ्यायचं, फिल करून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट बीटवर झाल्या सगळ्यांना म्हणजे रिप्लेसवरती क्लिक करायचं, फोटोवरती क्लिक केल्यानंतर नेक्स्ट फोटोवरती केल्यानंतर फोटो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो 8 नंबरची बीट येईल आपली. त्यानंतर रिप्लेसवरती क्लिक करायचं, फोटोमध्ये जायचं, नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं आणि यालासुद्धा आपल्याला फिल करून घ्यायचं. पूर्ण आपल्या 9.16च्या रेशो इतकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करतो. त्यानंतर परत एकदा आपल्याला दुसरा फोटो घ्यायचा, दुसरा फोटोसुद्धा अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा.
रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट फोटो ॲड करून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर 11 नंबरची बीट आहे मित्रांनो. रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करायचा, फोटोवरती जायचा, नेक्स्ट फोटो घ्यायचा आणि हा सुद्धा फोटो आपल्याला आपल्या बीटपर्यंत वरून घ्यायचा. सॉरी मित्र, बीटपर्यंत नाही, आपल्याला फिल करून घ्यायचा. त्यानंतर रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करून फोटो ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो या प्रकारे आपले जे काही फोटो राहिले असतील ते सर्व तुम्ही ॲड करून घ्या. मी जे थोडे व्हिडिओ स्किप करतो. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं. व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्यानंतर मित्रांनो आपल्याला ॲड ऑडिओवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथे खाली एक्स्ट्रा नावाचा ऑप्शन भेटेल फाईल, त्यावरती क्लिक करायचं आणि तुम्ही या बीटच्या व्हिडिओवरती क्लिक करून या बीटमधून आपल्या साऊंड काढून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो बॅक या, बॅक आल्यानंतर आपलं टर्बो VPN on करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो टर्बो VPN आपल्याला कनेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं VPN connect झाल्यानंतर आपल्या कॅपकटमध्ये असं कॅपकट ओपन केल्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो. तर सिम्पली पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आणि ॲनिमेशनमध्ये जायचं. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आणि कॉम्बोमध्ये गेल्यानंतर थोडं समोर स्क्रॉल करायचं आणि तुम्हाला पॅनड्रम 1 हा इफेक्ट दिसत आहे मित्रांनो. सिम्पली या फोटोवरती या इफेक्टवरती क्लिक करायचा आणि हा इफेक्ट ॲड करायचा. नेक्स्ट फोटोवरती कॉम्बोमध्ये यायचं. कॉम्बोमध्ये आल्यानंतर त्याच नावाचा डबल एकदा टू नंबरचा इफेक्ट आहे. त्यानंतर तो इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा. नंतर पॅनड्रम 2 हा इफेक्ट ॲड झाल्यानंतर मित्रांनो परत रिटर्न आल्यानंतर आपल्याला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा 1 नंबरचा. त्यानंतर परत एकदा ती 2 नंबरचा इफेक्ट, त्या याच प्रकारे आपल्याला मित्रांनो हे दोन इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर पहिल्या फोटोला ॲड केल्यानंतर नेक्स्ट फोटोवरती आपल्याला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पॅनड्रम 2 हा इफेक्ट लागेल. त्यानंतर कॉम्बोमध्ये यायचं. कॉम्बोमध्ये असं मित्रांनो फक्त रिप्लेस बॅक साईडला येते ती. त्यानंतर अशा प्रकारे हा इफेक्ट आपल्याला लावून घ्यायचा. तर मित्रांनो हे दोन इफेक्ट आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आपला कोणता थोडा ऑडिओ वाढून ठेवून द्यायचा, जेणेकरून आपल्या जे साऊंड आहे तिथे बीट पर डेली मेळ लागेल आपल्याला.
त्यानंतर मित्रांनो 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा याला. त्यानंतर 10 नंबर, सॉरी मित्रांनो 10 नंबरला नाही, 10 सेकंडवरती आल्यानंतर आपली बीट बदलू शकते असं मला वाटते. 2 नंबरचा, सॉरी मित्रांनो 13 सेकंडावर आपली बीट बदलते. तर मित्रांनो आपली इथे बीट बदलली असं वाटतं मला. त्यानंतर आपल्याला कॉम्बोमध्ये 3 नंबरचा स्टार्टिंगचा इफेक्ट ॲड करता इथून पुढे. त्यानंतर वेव एव्होल्युशन काय काय ते इफेक्ट ॲड करून घ्या मित्रांनो. आपल्याला तिथं कॉम्बोमध्ये जायचं. त्यानंतर कॉम्बोमध्ये आल्यानंतर आपल्याला 3 नंबरचा हा इफेक्ट ॲड करायचा. तर मित्रांनो आपली बीट 11 सेकंदावरतीच कट बदलली आहे, त्यामुळे आपल्याला हा 3 नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. ते 2 इफेक्ट ॲड झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला डबल 15 सेकंदावरती आल्यानंतर आपल्याला मित्रांनो ज्या अगोदर आपण 2 इफेक्ट ॲड केले होते तेच इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर फर्स्ट इफेक्ट ॲड करायचा पॅनड्रम 1, त्यानंतर 2 पॅनड्रम 2 नंबरचा हा दुसरा इफेक्ट ॲड करायचा. तर ज्याच प्रकारे मित्रांनो आपल्याला हा इफेक्ट ॲड करायचा असेल, हे 2 इफेक्ट मित्रांनो ॲड करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हा 2 हा पेनड्रम 1 हा इफेक्ट ॲड झाल्यानंतर हे दोन्ही इफेक्ट आपल्याला ॲड करायचे इथपर्यंत. तर मित्रांनो हा 2 नंबरचा इफेक्ट ॲड करून घेतात. त्यानंतर आपला पहिला इफेक्ट ॲड करून घ्यायचा. त्यानंतर परत आपल्याला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. आणि आता 2 नंबरचा इफेक्ट ॲड झाल्यानंतर मित्रांनो कॉम्बोमध्येच आपल्याला थोडं पुढं स्क्रॉल करायचं. सर मित्रांनो हाच इफेक्ट ॲड करून घ्यायचा 1 नंबरचा. नाही मित्रांनो इथे आपल्याला हा कॉम्बोमध्ये यायचं. कॉम्बोमध्ये आल्यानंतर आपल्याला स्ट्रेट अँड डिस्प्ले काय काय ते आहे तो इफेक्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर आता इथून पुढे आपल्याला व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत हाच इफेक्ट ॲड करायचा. सगळींच्या पुढचा आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हा इफेक्ट आपल्या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत हाच इफेक्ट आपल्याला ॲड करायचा. तर मित्रांनो आपल्याला तुम्ही आता हा इफेक्ट आपल्या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत हाच इफेक्ट ॲड करून घ्या मित्रांनो. सिम्पली आता दोन फोटो राहिले आहे मित्रांनो, त्याला सुद्धा हाच इफेक्ट ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपले आता इफेक्ट ॲड झाले आहे. त्यानंतर आपल्याला 23 सेकंदावरती यायचं, त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचा आणि थोडे इफेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला थोडं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर मित्रांनो लाईट इफेक्टमध्ये असेल मित्रांनो कदाचित तो इफेक्ट. तर मित्रांनो आपल्याला स्पार्कमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला बाय बाय this हा इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर राईटवरती क्लिक करायचा मित्रांनो. राईटवरती क्लिक केल्यानंतर हा इफेक्ट आपल्याला 27 सेकंदापर्यंत हा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा मित्रांनो. तर मित्रांनो इकडे आपल्याला 23 सेकंदापर्यंत हा इफेक्ट इकडे बॅक साईडला यायचा. 23 पासून 27 पर्यंत हाच इफेक्ट ॲड करायचा आपल्याला. त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट ॲड झाल्यानंतर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं. तर सिम्पली मित्रांनो आपला व्हिडिओ हा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओचा स्टार्टिंगला आल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट ऑप्शन दिसतो, त्यावरती क्लिक करायचा आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या.